नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वी प्रयत्न केले गेले आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत सामील झाले. माननीय मोदीजींचे अतिशय मनापासून आभार. युनेस्कोने महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाशी संबंधित 12 किल्ल्यांना युनेस्को वर्ल्ड हेरिटेजमध्ये समाविष्ट केल्याबद्दल माननीय केंद्रीय गृहमंत्री तथा सहकार मंत्री अमितभाई शहा तसेच माननीय भाजप राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय मंत्री JP Naddaji यांनी सर्वांचे मनापासून अभिनंदन केले. छत्रपती शिवाजी महाराज यांचे किल्ले वैभव असलेले 12 किल्ले हे युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट झाले. या ऐतिहासिक क्षणाबाबत माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे मनोगत ऐकूया.
आपल्या सर्वांकरता अतिशय ऐतिहासिक, अभिमानास्पद आणि गौरवशाली क्षण आहे की आपले आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या 12 किल्ल्यांना युनेस्कोने जागतिक वारसा यादीमध्ये स्थान देण्याचा प्रस्ताव मंजूर केलेला आहे. खरं म्हणजे किल्ले रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड याच्यासहित साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, खांदेरी आणि तमिळनाडूतील जिंजी या किल्ल्याचा यामध्ये समावेश आहे. सगळ्यात महत्त्वाचं की देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी हे 12 किल्ले युनेस्कोकरता नॉमिनेट केले होते आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की युनेस्कोच्या या संपूर्ण प्रक्रियेमध्ये 20 वेगवेगळ्या देशांना मतदान करायचं होतं आणि या 20ही देशांनी आपल्या छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यांना जागतिक वारसा यादीत घेण्याकरता मतदान केलं आणि एकमताने हे किल्ले आता जागतिक वारसा यादीमध्ये आलेले आहेत.
अतिशय विचारपूर्वक आणि सखोल अभ्यासंती महाराष्ट्र विशेष सुरक्षा विधेयक तयार करण्यात आलं आहे, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितले.
अतिशय बॅलेन्स्ड अशा प्रकारचा कायदा केलेला आहे आणि मी हे सांगतो आणि दाव्याने सांगतो, इतर 4 राज्यांमध्ये जो कायदा केला आहे त्यापेक्षा प्रोग्रेसिव्ह कायदा आपला. इतर 4 राज्यांमध्ये इतका लिवे दिलेला नाहीये, पण आपण, कारण आपल्याला कोणाला त्रास देण्याकरता कायदा करायचा नाहीये, पण भारताच्या संविधानाच्या विरुद्ध आपल्याच लोकांना जे लोक ब्रेनवॉश करतायत त्यांच्यावर कारवाई करणं ही आपली काळाची गरज आहे. आणि म्हणून आणि आत्ता एक्झिस्टिंग कायदे अशा प्रकारची जागा त्या ठिकाणी आपल्याला देत नाही आहेत.
मागच्या काळामध्ये काही लोकांनी सांगितलं की पत्रकारांनी तुमच्या विरोधात लिहिलं तर तुम्ही त्यांना पकडाल. मग आम्ही पत्रकारांच्या सोबत संघटनांना बोलवलं आणि त्यांच्यासमोर आम्ही एजी साहेबांना बसवलं, लॉ सेक्रेटरीला बसवलं, सगळ्यांना बसवलं आणि त्यांना सांगितलं तुम्ही विचारा यांना प्रश्न, क्लॉज बाय क्लॉज प्रश्न विचारा, आणि त्यांचंही समाधान झालं. कुठल्याही पत्रकारावर कारवाई करता येत नाही, कुठल्याही राजकीय नेत्यावर कारवाई करता येत नाही आणि ज्यांच्यावर कारवाई करायची त्यांच्यावरही कारवाई ही थर्ड फोरमनी, ज्याच्यामध्ये जजेस आहेत, त्या फोरमनी मान्यता दिल्यानंतरच ती करता येते.
माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांनी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत काय म्हटले ते ऐकूया.
भारतीय जनता पार्टीची असणारी आमची सर्वच्या सर्व टीम ही संपूर्ण ताकदीने भारतीय जनता पार्टी संघटनात्मकदृष्ट्या अतिशय मजबूत कशी होईल या दृष्टिकोनातून पूर्णच्या पूर्ण गेली वर्षानुवर्ष प्रयत्न करते. या संघटन पर्वामध्ये ज्या ताकदीने भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, सर्वांनी मेहनत केली, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, त्याचबरोबर आदरणीय नड्डाजी, अमित शहाजी आणि आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी, ह्या सर्वांच्या नेतृत्वामध्ये आम्ही पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक मतदारसंघ असेल, प्रत्येक त्या ठिकाणची असणारी गावं, खेडी, ह्या प्रत्येकापर्यंत भारतीय जनता पार्टीची विचारधारा जी राष्ट्रीयत्वाला धरून आहे.
जगातील तिसरी मोठी अर्थव्यवस्था बनण्याच्या प्रवासात विमान वाहतूक क्षेत्र महत्त्वाची भूमिका बजावेल. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी एका कार्यक्रमात उपस्थितांना संबोधित केले.
इंफ्रास्ट्रक्चर का विचार करें तो देश में कई नए हवाई अड्डे बने हैं, पुराने हवाई अड्डों का एक प्रकार से अपग्रेडेशन हुआ है. ग्रीनफील्ड और ब्राउनफील्ड ऐसे दोनों प्रकार से हम लोगों ने इंफ्रास्ट्रक्चर को तैयार करने का काम किया है और साथ में कंप्लीट इकोसिस्टम तैयार करने के लिए जिस प्रकार से ह्यूमन रिसोर्स चाहिए, उस ह्यूमन रिसोर्स को तैयार करने के लिए कई प्रकार की पहल की गई है और साथ साथ इसके मेंटेनेंस की दृष्टि से चाहे वो MROs हो या अलग अलग प्रकार की व्यवस्थाएं हो, उसमें भी बहुत बड़े पैमाने पर पहल हुई है. और मैं ऐसा मानता हूं कि अगले 2 सालों में जब हम 5 ट्रिलियन का मार्क पार करेंगे और उसके बाद दुनिया की तीसरी सबसे बड़ी अर्थव्यवस्था बनेंगे, तो इस सारी हमारी यात्रा में एविएशन सेक्टर एक बहुत बड़ी जिम्मेदारी का निर्वाह करने वाला है.
भाजप महायुतीचा शेतमजुरांना मोठा दिलासा. राज्यात शेतकऱ्यांसोबत आता शेतमजुरांनाही विशेष विमा योजना देणार. 1 कोटी 75 लाख शेतमजुरांसाठी विशेष विमा योजना मिळणार. शेतमजुरांसाठी विमा योजनेला दिली मान्यता. आता महाराष्ट्र भाजपा 1.5 कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.